1 मे रोजी पहाटे 5 वाजता भंडारा रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील शिंगोरी गावाजवळ झालेल्या अपघातात अस्वलाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस झाली आहे. यानंतर वनविभागाने घटनास्थळाची पाहणी करून मृतदेह ताब्यात घेतले. गाळेगाव आगारात अस्वलाच्या मृतदेहाचे विधिवत शवविच्छेदन करून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले.
नमस्कार, मी संजय मेंढे, वनपरिक्षेत्र अधिकारी, भंडारा.
सर, आपण काय काय सांगाल, जे एक नर अस्वल अपघात झाला, काय सांगाल?
NH 53 जो भंडारा जिल्ह्यातून जातो, याच्यात नेहमी जे भारी वाहतूक आहे नेहमी सुरू असते दिवस रात्र 24 तास. आणि आज 1 मेला आज एक मोठा अस्वल गेला या भागातला नर अस्वल. पण आम्ही नेहमीच बघितलं आहे की साकोली म्हणा किंवा देवरीपासून भंडारापर्यंत हा जो वन्यजीव असलेला जो क्षेत्र आहे याच्यात कधी बिबट.
आज दिनांक 1 मे 2024 रोजी एक सकाळी 5 वाजता दरम्यान आम्हाला एक कॉल आला होता की मौजा सिंगोरी येथील जो नॅशनल हायवे 53 आहे, नॅशनल हायवे 6, याच्यामध्ये एक वन्य प्राणी अस्वल नर याच्या रस्ते अपघातामध्ये मृत्यू झालेल्याची माहिती मिळाली. त्यावेळेस तात्काळ आम्ही आमची वन अधिकारी आणि वन कर्मचारी यांची जी टीम आहे ते मोकास्थळी हजर झाली आणि त्यांनी मृत शरीराला गडेगाव वनागार इथे हलवण्यात आलं आणि त्यानंतर NTCAच्या मार्गदर्शक सूचनेनुसार या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या चमूद्वारे मृत अस्वल नर याचे शवविच्छेदन करण्यात आलं आणि शवविच्छेदन दरम्यान डॉक्टर निपाणे, पशुवैद्यकीय अधिकारी कुडसावरी यांनी त्यांनी जे प्राथमिक निष्कर्ष दिलेला आहे त्याच्यामध्ये मृत नर जे आहे अस्वल त्याचे मृत्यू हे रस्ते अपघातात झाल्याचे निष्कर्ष दिलेले आहे.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस. हमारे यहाँ coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans सब कुछ एक ही छत के नीचे. कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक. हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर.